नमस्कार, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी केलेला आहे मसाला पापड. अगदी बाहेर हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्याप्रमाणे हा मसाला पापड केलेला आहे. बघू शकता एकदम सपाट तळलेला आहे. तसा सपाट तळण्यासाठी कढईत खूप सारे तेलही नाही घेतले, त्यावर टाकायचा मसालासुद्धा मी सांगितलेला आहे. आणि शेवटपर्यंत पापड कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचे हे सर्व या रेसिपीत आहे. चला तर मग बघूया आजची रेसिपी. सर्वात पहिले टोमॅटो चिरून घेऊ. यावरती आपण खूप साऱ्या भाज्या नाही टाकणार आहे, फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकणार आहे. टोमॅटो बघा कसा चिरून घेतला, त्यातले बी आणि पाणी काढून टाकायचे. नंतर वरच्या साई सालीचेच फक्त असे बघा उभे उभ्या चिरा चिरून घ्यायच्या आणि नंतर जेवढे बारीक चिरता येईल तेवढे बारीक चिरून घ्यायचे. यामुळं टोमॅटोला पाणी सुटत नाही आणि पापड संपेपर्यंत एकदम छान आणि मस्त कुरकुरीत राहतो. ही छोटीशी टीप आहे. आणि हे बघा एकदम बारीक कांदासुद्धा चिरून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर. पापड तळण्यासाठी मी या ठिकाणी कढई वगैरे नाही ठेवलेली, तर पॅन ठेवलेला आहे. पॅन यासाठी की कमी तेलामध्ये एकदम मस्त पापड तळला जातो. असं पसरट बुडाचं कोणतेही भांडे तुम्ही त तळण्यासाठी वापरू शकता. आणि पॅनमध्ये तेल बघा फक्त बुडबुडेल इतकेच तेल टाकलेले आहे. आता हे तेल गरम होऊ देऊ. तेल चांगले तापले की त्यानंतर त्यामध्ये पापड टाकून तळून घ्यायचा. आता मी या ठिकाणी मोठा पापड घेतलेला आहे, तुमच्याकडे जो असेल छोटा मोठा तो तळून घेऊ शकता. एका बाजूने टाकला की नंतर पलटून दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचं. हे बघा थोड्याच वेळात एकदम छान आणि मस्त पापड सपाट तळला गेलेला आहे, बिलकुल वाकडा तिकडा झालेला नाही. अशा पद्धतीने कमी तेलात सपाट भांड्यामध्ये एकदम छान आणि मस्त असा हा पापड तळला गेला. आता पापडावर टाकायचा मसाला तयार करून घेऊ, म्हणजे त्याची चव एकदम हॉटेलसारखी लागेल. एक वाटी घेतली, त्यामध्ये चाट मसाला घेतला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. लाल तिखट अर्धा चमच्याला थोडेसे कमी घेतले. त्यानंतर आमचूर पावडर घेतले पाव चमचा, सोबतच काळे मीठ घेतले चिमूटभर. काळे मीठ जास्त नाही टाकायचे आणि आमचूर पावडर जर नसेल तर काय करायचे हे मी पुढे सांगितलेले आहे. आता मी हे मिक्स करून घेते आणि तुम्हाला ही रेसिपी मी सांगितलेली माहिती आवडली जर असेल तर खाली दिलेले लाईकचे बटन दाबा, त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग आता पापडावरती हे मसाला आणि भाज्या टाकून घेऊ. आता आपल्याला मसाला पापड तयार करून घ्यायचा. त्यासाठी तळलेला पापड घ्यायचा, त्यावरती तयार केलेला मसाला चिमूट दोन चिमूट टाकून द्यायचा आणि हा जो तयार केलेला मसाला आहे त्यापासून जवळपास तीन ते चार पापडं होतात. हे बघा आता याच्या बारीक भाज्या तयार करून घेतलेल्या आहेत त्याही टाकून द्यायचं. मी या ठिकाणी फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतली. तुम्ही काकडीही बारीक चिरून घेऊ शकता, कैरीचं सीझन असेल तर कैरीही घेऊ शकता, डाळिंबाचे दाणेसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून देते, टोमॅटोही टाकून देते आणि तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता. आता यावरती पुन्हा चिमूटभर जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा, त्यामुळं कांदा टोमॅटोची चव छान लागते. आता कोथिंबीर टाकून घ्यायची बारीक चिरलेली, त्यामुळं चव तर वाढते, दिसायलाही छान दिसतो पापड. आता यावरती बारीक शेव टाकायची. बाहेर आपण जो पापड खातो त्यावर एकदम झिरो पॉईंटची जी शेव असते ती असते, पण ती मिळते सर्वांना अशी नाही, त्यामुळे अशी शेव सर्वांनाच मिळते जी बारीक आहे किंवा ही घरीही करून घेतली जाते, त्यामुळे ही शेव टाकून घ्यायची. यामुळे चव तर छान लागते, चव बिलकुल बिघडत वगैरे नाही असे नाही. ही शेव जशी तुम्हाला आवडते त्यानुसार टाकून घेऊ शकता, बारीक भेटली तर बारीक, नाही भेटली तर अशीही टाकून घेऊ शकता.
आता सर्वात शेवटी एक दोन चिमूटा मसाला टाकून घ्यायचा. आता आमचूर पावडर जर नसेल तर लिंबू पिळून घ्यायचे, एक दोन थेंब लिंबाचे टाकून घ्यायचे. पण लिंबाचे थेंब टाकले की लगेच हा पापड खायला बसायचा नाही तर मग मऊ पडू शकतो. एकदम सोपा आहे ना हा पापड, मग लगेच करायला घ्या. सर्व साहित्य घरात असतेच प्रत्येकाच्या. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करायलाही विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.